पाकिस्तानचे अकरा सैनिक ठार. सैनिक ठार झाल्याची पाकची कबुली. पाकनं स्वतःच दिले पराभवाचे पुरावे. हा व्हिडिओ नीट पहा. या व्हिडिओत पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज जखमी लष्कराच्या अधिकाऱ्यांची आणि सैनिकांची विचारपूस करतायत. पाकनं आतापर्यंत या हल्ल्यात कुणीही जखमी नाही असं वारंवार सांगितलं. मात्र खुद्द लष्कर प्रमुख सैनिकांची विचारपूस करत असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानं पाकचा खोटारडेपणा उघड झालाय. आता हा व्हिडिओ नीट निरखून पहा. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचे एक्कावन्न जण ठार झाले, ज्यामध्ये अकरा पाकिस्तानी सैनिकांचा समावेश आहे, तर अठ्ठ्याहत्तर सैनिक जखमी झाले आहेत आणि याची पाकिस्ताननं स्वतःच कबुली दिली. त्यामुळे सुरुवातीला विजयाचा जल्लोष करणारा पाकिस्तान पुन्हा एकदा तोंडावर पडलाय.
पाकिस्ताननं फक्त अकरा त्यांचे सैनिक मृत्युमुखी पडले असं जरी म्हटलं असलं तरी भारताच्या दाव्याच्या अनुसार कमीत कमी पस्तीस ते चाळीस सैनिक हे मारले गेलेले आहेत आणि एल ओ सीच्या अक्रॉस पन्नास जणांचा खात्मा करण्यामध्ये भारत यशस्वी झालेला आहे की काही मिनिटांमध्येच भारत पाकिस्तानमध्ये घुसून जर हल्ला करून त्यांचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस आणि मिलिटरी बेसेस उद्ध्वस्त करू शकतो, तर काही मिनिटातच त्यांच्या आर्म्ड फोर्सेसला आणि एकूणच संरक्षण सिद्धतेला कशा प्रकारचं खिंडार भारत पाडू शकतो.
पाकिस्ताननं माघार घेतल्यानंतर ऑपरेशन सिंदूरला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. मात्र ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं हे आता समोर येऊ लागलंय. त्यामुळे भारताकडून पाकला न विसरता येणारी चौथी चपराक तर बसलीच, पण चांगलंच कंबरडही मोडलं गेलंय एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam T V news.